असं म्हणतात की दरवर्षी चैत्रोत्सवात भर उन्हात लाखो खानदेशी आणि कसमादे पट्ट्यातील लाखो भक्त भाविक पायी चालत आदिमाया सप्तशृंगी मायेच्या चरणी नतमस्तक होतात. आपण पाहतो खानदेशातून शेकडो किलोमीटर चालत येणाऱ्या भाविकांची संख्या दरवर्षी वाढतच जाते आहे. इतकंच काय, कडक ऊन, प्रदीर्घ अंतर असूनही आदिमाया भगवतीचे भाविक भक्त मातेच्या चरणावर लीन होण्यासाठी कशाचीच पर्वा करत नाहीत. यामागे काय कारण असेल? असं म्हटलं जातं, खानदेशची माहेरवाशीण असलेली माता सप्तशृंगी आपल्या माहेरच्या माणसांच्या भेटीसाठी व्याकुळ होते. आपल्या प्रिय भक्तांच्या भेटीनं आणि आगमनानं मातेचा चेहरा इतका आनंदी का होतो आणि भाविक भक्त जेव्हा त्यांच्या गावाकडे परत जाऊ लागतात तेव्हा माता दुःखी का होते, मातेचा चेहरा रडका का होतो, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मातेचं दर्शन घ्या आणि आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. आपल्या माहेरवासीन भक्तांच्या वाटेकडे आदिमाया भगवती डोळे लावून बसते. चैत्रोत्सवात जेव्हा हे लाखो भाविक रोज शेकडो किलोमीटर पायपीट करत गडाकडची वाट चालू लागतात तेव्हा मातेच्या चेहऱ्यावर नवं तेज पाहायला मिळतं. ढोल, बेंजो संगीताच्या तालावर देवीचा गजर करत, देवीची गाणी म्हणत भक्त गडाकडे वाटचाल करतात. चैत्रोत्सवात जेव्हा हे लाखो भाविक रोज शेकडो किलोमीटर पायपीट करत गडाकडची वाट चालू लागतात तेव्हा मातेच्या चेहऱ्यावर नवं तेज, नवं स्फुरण पाहायला मिळतं. भाविक भक्त गडाच्या पायथ्याशी पोहोचतात, मातेचा चेहरा उजळतो. एखाद्या सासूरवाशिनीप्रमाणे माता भगवतीला माहेरच्या अत्यंतिक प्रेमाने अत्यानंद होतो. ही भावना, हे तेज प्रत्येक भाविक स्वतः गडावर जाऊन अनुभवत असल्याने मातेचं ते महाकाय रूप डोळ्यात साठवून घेताना पुन्हा पुढच्या वर्षी या मातेच्या भेटीला यायचंच हा निश्चयही या निमित्ताने पक्का होतो.
मातेचा आनंदी प्रफुल्लित चेहऱ्याची एक भेट, एक झलक, मातेचं ते एक रूप पाहून हे भक्त धन्य होतात, कृत्यकृत्य होतात. आदिमाया सुद्धा या प्रत्येक भक्तांची मनातील इच्छा, मनोकामना पूर्ण करतेच. याच्या सुंदर कथा भक्तांकडूनच या पायी प्रवासात आपल्याला ऐकायला मिळतात. आदिमाया भगवतीच्या गाभाऱ्यात मंदिरात पोचताच लाखो दमलेल्या, थकलेल्या, कडक उन्हात पायपीट केलेल्या भाविकांचा क्षीण थकवा सगळं निघून जातं आणि मातेच्या दर्शनाने ते पावन होतात. मातेचा उजळलेला चेहरा आपल्या प्रिय भक्तांच्या आगमनाने खुलतो आणि तो प्रत्येक जण डोळ्यात साठवून घेतो. गडावर दर्शन झाल्यानंतर दुःखी मनाने प्रवासाच्या आठवणी घेऊन भाविक पुन्हा आपल्या गावाकडे परतू लागतात, तेव्हा आदिमाया भगवतीचा चेहरा जो त्यांच्या भेटीनं खुललेला असतो तो दुःखी होतो, रडका होतो. आणि असं म्हणतात, चैत्रोत्सवाची सप्तशृंगी मातेची यात्रा संपल्यानंतर भाविक जेव्हा परततात तेव्हा माता दुःखी होते. आपल्या प्रिय भक्तांपासून दूर जाताना माता गदगद होते. म्हणूनच खानदेशातील भक्तांच्या तीव्र भेटीसाठी माता आतुरलेली असते. म्हणूनच की काय, दरवर्षी सप्तशृंगी गडावर खानदेश, खानदेशातली सर्व जिल्हे, कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव प्रांतातील सर्व भक्त भाविक लाखोच्या संख्येनं सप्तशृंगी गडावर अत्यंत शिस्तबद्धपणे वाटचाल करून मातेचं दर्शन घेतात. या प्रवासात रस्त्यात ठिकठिकाणी त्यांच्या विश्रांतीची, भोजनाची, चहा व नाश्त्याची, त्याचप्रमाणे वैद्यकीय सुविधांची सर्व व्यवस्था केलेली असते. चला मातेचं दर्शन घेऊया, पावन होऊया. जय सप्तशृंगी. आपल्या प्रिय खानदेश भक्तांचं आगमन आणि दर्शनानंतर त्यांचं परत जाणं आणि चैत्रोत्सवाची यात्रा यांचं हे दृढ नातं वर्षानुवर्ष बहरत आणि खुलत जातं आहे, यात शंका नाही. जय माता सप्तशृंगी, जय आदिमाया भगवती. आदिमाया भग भगवती दार उघड, सगळ्यांचं कल्याण कर. धन्यवाद.